दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आजच्या या धकाधकीच्या आणि स्वार्थी जीवनामध्ये माणुसकी कुठेतरी हरपताना दिसून येते. माणसाने माणसाशी माणसासम वागणे ही प्रार्थना लहानपणी आपण सर्वांनीच म्हटली आहे, परंतु याचा प्रत्यय सध्याच्या या जीवनामध्ये दिसून येत नाही. मात्र पंचवटी परिसरातून अशीच एक माणुसकी जपणारी घटना उघडकीस आली आहे. काही दिवसांपूर्वी जेवण झाल्यानंतर रात्री पतीसह शतपावली करणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 2 तोळे वजनाची सोनसाखळी दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी ओरबाडून नेली होती. कृष्णनगर परिसरात असलेल्या अपार्टमेंट येथे राहणाऱ्या चित्रा वडनेरे या जेवण झाल्यानंतर शतपावली करत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील अंदाजे 50,000 रुपये किमतीची सोनसाखळी ओरबाडून नेली. ही सोनसाखळी Nashik महानगरपालिका सफाई कर्मचारी अर्चना गांगुर्डे यांना सापडली असता त्यांनी ही सोनसाखळी पंचवटी police ठाण्याच्या हवाली केली. त्यांच्या या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अर्चना यांच्या प्रामाणिकपणाला वाव देण्यासाठी पंचवटी police ठाण्याचे PI Madhukar Kad, Anil Aware, Rahul Malode यांच्यातर्फे अर्चना यांचा सत्कार करण्यात आलाय. दरम्यान आजच्या या स्वार्थी दुनियेमध्ये आजही कुठेतरी माणुसकी जपली जाते हेच यातून सिद्ध होतंय. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.